नाही. आता ते नगरसेवक असो का कोणी काही असं आम्हाला काय माहीत नाही. आता तुमचे लफडे कुठे असेल ते आम्हाला माहीत नाही. लहान लहान मुलांना तुम्ही लोक काय शिकवतात? लहान लहान मुलांना त्याच्यात काय घालतात का? तुम्ही त्यांना देतात का? का त्यांच्या आईवडिलांना तुम्ही मदत करता का? काय काय दुखलं विकलं का तुम्ही तुमच्या त्यांच्या आईवडिलांना विचारतात का? तुमचे काम करून घेतात, मोकळे होऊन जातात. जीव मुलांचा जातो ना, आईवडिलांचा जीव जातो ना. ते तुम्हाला स्वतःला समजायला पाहिजे.
लोक त्यांना सजा देतात, त्यांचे गुन्हेगार आहे ते खुशाल फिरतात ते मोकार.
तुम्ही मोठे, तुमच्या घरचे, लहान मुलांना का त्याच्यात घुसवा.
आमच्या चाळीतला मुलगा आहे समीर लोखंडे म्हणून, त्या मुलगा तो तिकडे गेलेला काल म्हणून, तर त्या तिकडच्या पोरांनी, कैलासनगरच्या पोरांनी त्याला घेरला आणि त्याला मारला. एवढा मारला तर तो तिथे जागेच खल्लास झाला. आणि असं ऐकायला आलंय त्याच्या अंगावर गाड्या पण चालवल्या, लोकांनी बघितलं, आम्ही तर घरीच होतो, पण आम्हाला न्याय मिळवून द्या, आमची एवढीच मागणी आहे.
काल संध्याकाळची साधारणतः 5 वाजेची घटना आहे. कोळसेवाडी पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की मंगेशी गार्डन खडवली येथे काही 4-5 इसम एका मुलाला मारत आहे. यावरून आमचे पोलीस स्टेशनचे PSI Surewad हे तात्काळ स्पॉटवर गेले. त्या ठिकाणी त्यांना पाहून जे आरोपी होते ते पळून गेले, परंतु एक आरोपी त्याच्यामध्ये त्यांना मिळाला. त्याला त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला आणलं आणि यामध्ये ज्याला मारहाण झालेली होती त्यांना पण पोलीस स्टेशनला आणलं गेलं आणि उपचारकामी दवाखान्यात पाठवलं गेलं. आज पहाटे 4:30च्या दरम्यान त्या पीडित इसमाचा मृत्यू झालेला आहे आणि त्या अनुषंगाने कोळसेवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 527/2023 भादवी कलम 302 विथ रायट आणि 364, 363 या कलमाखाली गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास सिनियर PI Mahendra Deshmukh हे करत आहे. यामध्ये फिर्यादीनी आरोपींची संख्या 10 दिलेली आहे, परंतु त्याच्यामध्ये आमचा तपास चालू आहे. पैकी आम्ही त्यामध्ये 2 मेजर इसम ताब्यात घेतलेले आहेत आणि 2 विधी संघर्षित बालक यांनाही ताब्यात घेण्यात आलेला आहे. या हल्ल्यामागे एक साधारणतः 3 महिन्यापूर्वी या गुन्ह्यामध्ये असलेला विधी संघर्षित बालक याला या गुन्ह्यातील जो मयत आहे त्याने 3 महिन्यापूर्वी त्याला डोक्यावर मारलेलं होतं आणि त्याला त्यामुळे 2 टाके पडलेले होते. याच कारणाचा त्यांनी आधार घेऊन त्याचा रिव्हेंज घेण्याकरता त्याला त्याच्या मित्रांनी त्याला उचलून नेलं आणि त्याला बेदम मारहाण केली, त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. या गुन्ह्यामध्ये जो मयत झालेला बालक आहे त्याच्यावर मागच्या वर्षी कोळसेवाडी पोलीस स्टेशन 190/2022 अंतर्गत, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी कायदा अंतर्गत तसेच भादवी कलम 397, 326 अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. आणि त्यामधून तो बाहेर पडल्यानंतरही त्यांनी 2 गुन्हे हे कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केलेले आहेत.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.